नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आज आपण सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस शिफ्ट तीन Talathi परीक्षा General Knowledge चे क्वेश्चन बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. राजस्थान राज्यात भरती परीक्षांमध्ये अयोग्य माध्यमाचा वापर प्रतिबंधित करण्यासाठी असलेल्या कायद्याचे नाव काय आहे, जो स्पर्धा परीक्षातील अयोग्य माध्यमांच्या वापराच्या धोक्याला आळा घालण्यासाठी पारित करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन एक, राजस्थान सार्वजनिक परीक्षा अधिनियम दोन हजार बावीस. हा कायदा देशातील अशा प्रकारचा पहिला कायदा ठरला होता, तर तो दोन हजार बावीसमध्ये लागू झाला होता. एप्रिल दोन हजार बावीसमध्ये भारतीय तटरक्षक दलने राष्ट्रीय तेलगळती आपत्ती आकस्मिकता योजनानुसार नॅटपोलरेक्स आठवा या राष्ट्रीय स्तरावरील दोन दिवसीय प्रदूषण प्रतिसाद सरावाच्या आठव्या आवृत्तीचे आयोजन कोठे केले? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, मुरगाव. हे सराव तेलगळती आपत्ती व्यवस्थापनासाठी आयोजित केला जातो. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी कोणत्या ठिकाणी भारतीय लष्कराने झोन तीन भूकंप विनिर्देश आणि जवानांसाठी हरित इमारत मानकाचे अनुपालन करून आपल्या पहिल्या थ्री डी मुद्रित आपत्ती प्रतिरोधक घराच्या युनिट संरचनाचे उद्घाटन केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, अहमदाबाद कंटोन्मेंट. हे भारतातील पहिले थ्री डी मुद्रित लष्करी घर होते. भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद हा संसदेला एक नवीन राज्य निर्माण करण्याचा एकमेव अधिकार देतो, जो स्पष्टपणे दर्शवितो की भारतीय संविधान हे विशिष्ट संघराज्य वैशिष्ट्यासह एकात्म स्वरूपाचे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, आर्टिकल थ्री. अनुच्छेद तीन हा भारतात नवीन राज्याचा समावेश करण्यासंदर्भात आहे. यांना भारतीय राष्ट्रवादाचे प्रशिक्षक असे म्हटले जाते. Who is refers to as the prophet of Indian nationalism? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, अरबिंदो घोष. राजा राममोहन रॉय आणि श्री अरबिंदो दोघांनाही भारतीय राष्ट्रवादाचे पेगंबर म्हणून संबोधले जाते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील पुरुषांमधील साक्षर दर किती आहे? याचं योग्य उत्तर आहे ब्याऐंशी पॉईंट चौदा पर्सेंट. तसेच महिलांमध्ये साक्षरता दर आहे पासष्ट पॉईंट शेहेचाळीस पर्सेंट. प्रतिकूल हवामानाच्या घटना, विशेषतः भूस्खलन करू शकणारी अतिवृष्टी, पूर आणि नैसर्गिक आपत्ती यामध्ये सातत्याने होणाऱ्या वाढीमुळे खालीलपैकी कोणत्या संस्थेने देशातील भूस्खलन होण्याची ठिकाणे दर्शविणारा भारताचा भूस्खलन नकाशा संग्रह प्रकाशित केला आहे? याचे योग्य उत्तर आहे ISRO, Indian Space Research Organisation. इस्रोने दोन हजार तेवीसमध्ये सहासष्ट हजार संभाव्य भूस्खलन स्थळांचा नकाशा तयार केला होता.
जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी जमीन आणि पाण्याच्या संयोगाचे आवश्यकता असलेला विशिष्ट वनस्पती गट कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे ब्रायोफायटा. ब्रायोफायटांना वनस्पती जगातील उभयचर असेही म्हणतात. संयुक्त राष्ट्राच्या अंदाजानुसार भारताची लोकसंख्या चीनला मागे टाकेल असून दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदाच ती किती होईल? याचे योग्य उत्तर आहे जवळजवळ एकशे बेचाळीस करोड. भारत दोन हजार तेवीसमध्ये जगातील सर्वात लोकसंख्या असलेला देश ठरला आहे. महालवाडी जमीन महसूल पद्धतीतील महालचा अर्थ काय आहे? याचं योग्य उत्तर आहे गाव, विलेज. महालवाडी पद्धत उत्तर भारतात ब्रिटिशांनी लागू केली होती. अठराशे नव्वेमध्ये खालीलपैकी कोणी बडोद्यात तंत्र शिक्षणासाठी कलाभवन नावाची संस्था स्थापन केली होती? याचे योग्य उत्तर आहे महाराज सयाजीराव गायकवाड. कलाभवन हे भारतातील पहिले तंत्रशिक्षण संस्थांपैकी एक मानले जाते. झाडाचे वय निश्चित करण्यासाठी कोणता दृष्टिकोन वापरला जातो? Which method is used to determine the age of tree? याचे योग्य उत्तर आहे झाडाच्या खोडातील वलयांची संख्या, number of rings in the trunk. या पद्धतीला डेंड्रोक्रोनॉलॉजी असेही म्हणतात. खालीलपैकी कोणता ईमेल संदेशाचा एक भाग आहे? याचे योग्य उत्तर आहे header. Header contain sender, recipient and subject details. नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पचपन्ननुसार खालीलपैकी कोणत्या मार्गाने एखादी व्यक्ती भारताचे नागरिकत्व गमावू शकते? याचे योग्य उत्तर आहे all of the above, A, B आणि सी. त्याग, समाप्ती, वंचनाद्वारे भारताचे नागरिकत्व संपत येऊ शकते. नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पचपन्ननुसार खालीलपैकी कोणत्या मार्गाने एखादी व्यक्ती भारताचे नागरिकत्व गमावू शकते? याचे योग्य उत्तर आहे all of the above, A, B आणि सी. त्याग, समाप्ती, वंचनाद्वारे. वंचनाद्वारे नागरिकत्व गमावणे हे सरकारच्या निर्णयावर आधारित असते. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने शांताबाई नावाच्या आपल्या विधवा मुलीचा पुनर्विवाह लावून दिला होता? याचे योग्य उत्तर आहे रामकृष्ण गोपाळ भांडारकर. भांडारकर हे विधवा पुनर्विवाहाचे समर्थक होते. दुसरी ईशान्य ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस खालीलपैकी कोणत्या राज्याने आयोजित केली होती? याचे योग्य उत्तर आहे मेघालय. मेघालयने ही स्पर्धा शिलाँग येथे आयोजित केली होती. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात पृथकीकरणीयता बदल उल्लेख आहे? याचे योग्य उत्तर आहे कलम आठ, सेक्शन दहा. कलम दहा नुसार गोपनीय माहिती वगळून उर्वरित माहिती दिली जाऊ शकते. सतराशे नव्याण्णवमध्ये खालीलपैकी कोणती महत्त्वाची घटना घडली? याचे योग्य उत्तर आहे Fourth Anglo Mysore war. या युद्धात टिपू सुलतानचा मृत्यू झाला होता. दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याने राष्ट्रीय पशुधन मिशन अंतर्गत रुरल बॅकयार्ड पिगरी स्कीम सुरू केली होती? याचे योग्य उत्तर आहे मेघालय. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागात डुक्कर पालनाला चालना देणे आहे. भारतीय राज्यघटनेत समाविष्ट करण्यासाठी स्वर्णसिंग समितीने किती मूलभूत कर्तव्ये सुचविली होती? याचे योग्य उत्तर आहे आठ. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनंतर मूलभूत कर्तव्ये संविधानात समाविष्ट झाली होती. जुलै एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झनच्या व्हॉइसरॉय कार्यकाळात कोणती घटना घडली? योग्य उत्तर आहे पार्टिशन ऑफ बेंगाल, बंगालची फाळणी. बंगालची फाळणी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच रोजी अंमलात आली. जैन पंथांना कोणत्या दोन शाखांमध्ये ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे दिगंबर आणि श्वेतांबर. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या तरतुदीनुसार राज्याचे मुख्य माहिती आयुक्त हे वयाच्या कितव्या वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? याचे योग्य उत्तर आहे पासष्ट वर्ष. केंद्रीय आणि राज्य माहिती आयुक्तांसाठी सेवानिवृत्तीचे वय समान आहे, म्हणजेच की पासष्ट आहे. भारतातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात तापमानात कमालीची तफावत आढळते? योग्य उत्तर आहे गंगेचे मैदान. गंगेच्या मैदानात उन्हाळ्यात उच्च तापमान आणि हिवाळ्यात अत्यंत थंडी अनुभवली जाते. रक्त गोठण्यासाठी कोणते जीवनसत्व कारणीभूत असते? Which vitamin is responsible for blood clotting? योग्य उत्तर आहे vitamin K. Vitamin K helps synthesize protein essential for blood coagulation.